आणि आता हरभरा बियाणे तुम्ही पेरणी करत आहे, तर हरभरा बियाणे पेरणी करताना बीज प्रक्रिया करूनच सगळ्यांनी पेरणी करावी. बीज प्रक्रियेसाठी तुम्ही जर आता सेंद्रिय करत असाल तर तुम्हाला ट्रायकोडर्मा आहे. ट्रायकोडर्मा सर्वांनी बीज प्रक्रियेसाठी तुम्ही वापरू शकता. ट्रायकोडर्मा आता तुम्हाला पावडर फॉर्ममध्ये जर असेल तर तुम्ही पावडर त्याला लागत नाही बियाण्याला. तुम्ही त्यासाठी काय करायचं, गुळ आहे ना, तर गुळाचं द्रावण करून त्याच्यावर काय करायचं, तुम्ही याच्यावर शिंपडून त्याला पावडर लावून द्यायची, म्हणजे त्याला चांगल्या प्रकारे फैलते ती. आणि असे बीज प्रक्रिया करा, कारण ट्रायकोडर्मा बीज प्रक्रिया केल्यानंतर पुढे येणारी जी बुरशी आहे तिचा प्रादुर्भाव कमी होतो. मग जर तुम्ही एकदा बीज प्रक्रिया केली, तुम्हाला जो येणारा मर आहे, मराचा प्रादुर्भाव जवळपास कमीच होऊन जाते. पुढं मर एकदा आल्यानंतर तुमचा मर होता होता आटोक्यात येणं फार मुश्किल राहते, कारण की एकदा काय तुमचं ते जळून गेलं पीक, तुमचं ते आता मागच्या वर्षी आपण वावरात गेलो, तुमच्या हरभरा मर लागला होता का नाही, तर तुम्ही ट्रायकोडर्मा पहिलं, ट्रायकोडर्मा समजा तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही बीज प्रक्रिया काय करा, माती हे करून माती मिक्स करून तुम्ही वावरात फेकून देऊ शकता. थोडंसं ओलसर करून घ्यायचं, त्याने पण तुमचं कसं आहे ट्रायकोडर्माचं काम आहे का जी पुढे येणारी जी बुरशी आहे त्या बुरशीचा प्रादुर्भाव ते कमी करते. संघाचा तुम्ही वापर करू शकता, कारण की पीएचबी काय होते, जमिनीमध्ये पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे ते है ना, फॉस्फरसचं प्रमाण जे जमिनीत वाढवते ते तुमचं पीएचबी वाढवते. तर बीज प्रक्रिया करताना तुम्ही जीवाणू संघ म्हणून पीएचबीचा वापर करू शकता. बॅक्टेरिया काऊन वापरायचा माहिती का, तुम्ही खत देता, खत दिल्यानंतर काय पूर्ण ते पूर्ण खत पिकाला भेटत नाही, त्याच्यामुळे त्या पिकाला जास्तीत जास्त प्रमाणात खत भेटायला पाहिजे है ना. त्यासाठी पीएसबी फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि केएमबी म्हणजे पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हे तुम्ही जर दिलं का नाही, तुमचं जे खत देता समजा एक पोतं, त्याचं प्रमाण ते दोन पोते एवढं करते, कारण तुम्ही एक पोतं दिल्यानंतर ते अर्धच पोतं पिकाला भेटते, बाकीचं कसं इमोबिलाइज फॉर्ममध्ये जात असते. त्याच्यामुळे तुम्ही तसं आहे ते पीएसबी, ट्रायकोडर्मा आणि केएमबी हे वापरू शकता. तर सर्वांचे एकदा
जर तुम्ही आता खोडक्याचं जर तुम्ही खत केलं आणि ते जर शेतामध्ये टाकलं तर 100% तुमच्या जमिनीचं पुनर्भरण होईल. म्हणजे आपण काय करतोय, जमिनीमधून ते काय